नमस्कार, मी भाग्यश्री महेश सोनवणे, वार्ड क्रमांक 6मधून मी उभी आहे. उमेदवारी मला मिळाली आहे, माझ्या पक्षाने मला उमेदवारी दिलेली आहे. तर मी 6मधून माझा जो आता उर्वरित विकास जो माझ्या वार्डाचा राहिलेला आहे तो मी पूर्ण करण्याचं काम मी तुमच्या मतदान स्वरूपी मी करणार आहे. तुम्ही माझ्यावरती जो विश्वास दाखवणार आहे तो मी तुमचा विश्वास पूर्ण करणार आहे आणि मी माझे राहिलेले कामं पूर्ण करेल अशी मी तुम्हाला शब्द देते. आणि माझ्या भारतीय जनता पार्टी, आपलं दिल्लीत सरकार आहे, आपल्या दिल्लीपासून तर आपल्या गल्लीपर्यंत सरकार आहे. तर आता आपल्या नगरपालिकेवर सुद्धा आपला भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकणार आहे. तरी मी आता जे कामं राहिलेले आहे ते आपल्या भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण करणार आहे आणि माझ्या माता भगिनींसाठी सुद्धा मी उपक्रम राबवणार आहे आणि ज्या काही सरकारच्या योजना येतात त्यासुद्धा मी माझ्या महिलांपर्यंत पोहोचवणार आहे.
या निवडणुकीमध्ये जी आमच्यावर पक्षाने जी जबाबदारी दिलेली आहे, जो विश्वास दर्शवलेला आमच्या सोनवणे परिवारावर, निश्चितच आम्ही त्याचं निर्वहन करण्याचं काम या ठिकाणी करू. त्याचबरोबर मी माझ्या मायबाप जनतेला या ठिकाणी आवाहन करणार आहे की केंद्रापासून ते गल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टीचे सरकार आहे. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, भारतीय जनता पक्षाचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तालुक्याचे लाडके आमदार संजयजी सावकारे साहेब आणि खासदारसुद्धा रक्षाताईच्या स्वरूपामध्ये भारतीय जनता पार्टीच्याच आहे. तर त्या माध्यमातून विकास कामे करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. कारण की निधी सर्वप्रथम जनतेची कामं करण्याकरता, विकास कामं करण्याकरता जो निधी लागतो तर निश्चितच तालुक्याचे आमदार आणि खासदार यांच्या माध्यमातूनच तो निधी होतो आणि त्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी काम करणार आहे. त्याचबरोबर मी एक अल्पसंख्याक समाजाचा व्यक्ती आहे. या ठिकाणी माझ्या कोळी समाजाला या ठिकाणी जी उमेदवारी भारतीय जनता पार्टीने दिली तर निश्चितच ती एक 12 बलुतेदार समाजाच्या लोकांना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत सो श्यामल अतुल झांबरे यासुद्धा तरुण तडफदार आमच्या झाशीच्या राणी आहे, त्यासुद्धा या ठिकाणी काम करण्यासाठी तत्पर आहे. एक उच्च शिक्षित चांगल्या कुटुंबातून त्या व्यक्ती येतात. निश्चितच त्यांच्या माध्यमातून या वरणगाव शहरामध्ये विकासाची गंगाच वाहणार आहे, त्या माध्यमातून कामे होणार आहेत. त्याचबरोबर महिला, जास्तीत जास्त महिला या नगरपालिकेच्या माध्यमातून निवडून जाणार आणि मुळात नगराध्यक्षच महिला असल्यामुळे ते महिलांच्या ज्या अडीअडचणी असतात, महिलांच्या ज्या शासकीय योजना असतात त्या जास्तीत जास्त महिलांपर्यंत त्या योजना नेण्याचं काम या भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार, त्याचबरोबर नगरसेवक पदाच्या उमेदवार यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पोहोचणार आहे, ही मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि माझ्या कोळी समाजाला या ठिकाणी आव्हान करतो. त्याचबरोबर कोळी समाज असो किंवा 12 बलुतेदार, भोई, कोळी, धनगर, तेली, वंजारी, माली, वैदू, वडर, तेली, मराठा, सोनार या सर्व 12 बलुतेदार समाजांना मी या ठिकाणी आवाहन करतो की आपण सुद्धा भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीसोबत उभे राहावे. कारण की वरणगाव शहराचा जर या आजपर्यंतचा इतिहास बघितला तर ग्रामपंचायतीपासून ते नगरपालिकेपर्यंत या ठिकाणी सर्व मतदार हे भारतीय जनता पार्टीचेच आहे आणि या वरणगाव शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून भरपूर विकास कामे झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच ही एकमेव अशी पार्टी आहे की ती या ठिकाणी विकास कामे करू शकतात, अशी मला या ठिकाणी आपणास विनंती करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना जास्तीत जास्त मतांनी आपण निवडून द्यावं ही या ठिकाणी सर्वांना मी विनंती करतो.